एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळण्यात आलेला आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडनं दोषमुक्तीसाठी अर्ज केलेला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 4 ऑगस्टला होणार आहे. वाल्मिक कराडला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज कोर्टानं आता फेटाळून लावलाय. आपल्याला दोषमुक्त करण्यात यावं यासाठी वाल्मिक कराडनं कोर्टामध्ये अर्ज केलेला होता, मात्र हा अर्ज कोर्टाने फेटाळून लावलाय. वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा हा अर्ज आता कोर्टानं फेटाळल्यानं त्याला मोठा दणका बसला.
कराडचा हा दोषमुक्तीचा जो अर्ज होता आणि त्याच्यावरचा जो निर्णय होता तो अतिशय महत्त्वाचा होता आणि हा अर्ज फेटाळल्यानं आता वाल्मिक कराडचा जेलमधला मुक्काम वाढल्याचा आता स्पष्ट झालाय.
आरोपी वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज कोर्टानं फेटाळून लावलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा जेलमधील मुक्काम आता वाढला.